गेल्या 5 दिवसांपासून रत्नदीप मेडिकल फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यांच्या विरोधामध्ये शेकडो विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. नुकताच भास्कर मोरेंवरती विनयभंगाचा गुन्हा देखील दाखल झालाय. शुक्रवारी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सत्यशोधक समितीनं तहसीलदार, पोलीस निरीक्षक, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, विद्यार्थी, पालक, पत्रकार यांच्या उपस्थितीमध्ये काही गोष्टी संशयास्पद वाटल्यानं फार्मसी लॅबला सील ठोकलंय. त्यामुळे आता भास्कर मोरे यांच्या अडचणीमध्ये अजूनच वाढ झाली आहे. 5 दिवसांपासून रत्नदीप मेडिकल फाउंडेशनच्या शेकडो विद्यार्थ्यांचे भास्कर मोरे यांच्या विरोधामध्ये आंदोलन सुरू आहे. मोरे हे आर्थिक, मानसिक, शारीरिक त्रास देतात याबाबत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं होतं आणि जोपर्यंत विद्यापीठाची समिती येत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असा पवित्रा विद्यार्थ्यांनी घेतला होता. डॉक्टर भास्कर मोरे यांच्या विरोधामध्ये काल उशिरा गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. विद्यार्थ्यांच्या आंदोलनाची दखल घेत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची सत्यशोधन समिती जामखेडला दाखल झाली. यामध्ये अमोल घोलप, डॉक्टर संदीप पालवे अध्यक्ष, डॉक्टर DY Dayma कमिटीच्या सदस्यांनी जामखेड इथे येऊन आंदोलनकर्ते विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि विविध संघटनांचे प्रतिनिधी यांच्यासोबत चर्चा केली आहे. विद्यार्थ्यांनी यावेळी तीव्र भावना व्यक्त केल्या होत्या. त्यानुसार कमिटी तहसीलदार गणेश माळी, नायब तहसीलदार महेश अनारसे, पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या समवेत रत्नदीप मेडिकल कॉलेजमध्ये तपासणी करण्यासाठी दाखल झाली. तपासणीमध्ये अनेक गोष्टी संशयास्पदरित्या आढळल्या असं समितीचं मत आहे. कॉलेजला कायम प्राचार्य नाहीयेत, शिक्षक स्टाफ नाहीये, हजेरी नाहीये, कागदपत्रे नाहीयेत. ज्या क्लासरूममध्ये क्लास भरतो तिथे अनेक दुसरे देखील क्लास भरतात. कॉलेज, ग्रंथालय, लॅब, कॅन्टीन या ठिकाणी अनेक मटेरियल एक्सपायरी झालेलं आढळलंय. सगळीकडे धूळ, जाळ्या आढळल्या आहेत. सकाळी वेगळा वर्ग, दुपारी फार्मसी, संध्याकाळी वेगळा क्लास एकाच रूममध्ये भरतो. अनेक साहित्य या ठिकाणी आढळलंय, ते वापरता येत नाहीये. तेव्हा सर्व कमिटी सदस्यांच्या एकमतानं फार्मसी लॅबसह इतर 6 लॅबला सील करण्यात आलंय. आम्ही आमचा प्राथमिक अहवाल विद्यापीठाला देणार आहोत. विद्यापीठ याबाबत निर्णय घेईल असं कमिटीनं सांगितलंय. 2 ते 3 दिवसामध्ये विद्यापीठानं विद्यार्थ्यांच्या बाजूनं निर्णय द्यावा. या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना अन्य महाविद्यालयामध्ये प्रवेश देऊन त्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जडणघडणीची जबाबदारी विद्यापीठानं घ्यावी. कॉलेज प्रशासनाचा आणि संस्थाचालकांचा हस्तक्षेप लक्षात घेता महाविद्यालयाची विद्यापीठ संलग्नता रद्द करावी, अन्यथा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या आंदोलनाला सामोरं जावं लागेल असा इशारा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे प्रदेश सहमंत्री अमोघ कुलकर्णी यांनी दिलाय. विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला मनसे, शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान, संभाजी ब्रिगेड, रिपब्लिकन पक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष, भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यासह अनेक सर्वपक्षीय नेत्यांनी जाहीर पाठिंबा दिलाय.
तुम्ही कॉलेजला रेग्युलर जाता? कॉलेजला होतं काय? सकाळी अटेंडन्स आणि संध्याकाळी अटेंडन्स. सकाळी एकदा अटेंडन्स घेतली की तुमच्या तुम्ही मोकळे का? किंवा जी काही इतरत्र जे काय असेल, जे आपण ओपनली मुली आपण बोलू शकत नाही, त्याच्या सुद्धा तक्रारीची दखल घेतली जाणार आहे, हे लक्षात असू.
सर, त्यांनी चालकाने काय केलं, ज्या दिवशी आंदोलन करा तिथून निघाले.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.